खुलताबाद नगर परिषद प्रशासनाला आरपीआयचा दणका, 4 वर्षांनी प्रलंबित वार्ड क्रमांक 8 मधील नालीच्या कामाला मिळाला मुहूर्त. खुलताबाद शहरातील वार्ड क्रमांक 8 मधील सैदानीमा परिसरातील नालीतील अडथळे आणि त्यामध्ये होणारी गाळाची समस्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने देखील धोका निर्माण झाला होता. या नालीच्या दुरुस्तीचे काम गेल्या 4 वर्षांपासून प्रलंबित झाल्याने स्थानिक नागरिकांमध्ये असंतोष होता. दरम्यान आज दिनांक 3 डिसेंबर रोजी दुपारी 1:30 वाजता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाचे जिल्हाध्यक्ष राकेश पंडित यांनी नगर परिषद कार्यालयात भेट देत मुख्याधिकारी विक्रम दराडे यांची भेट घेतली आणि वार्ड क्रमांक 8 मधील 4 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या नालीच्या समस्येच्या समाधान करण्याची आरपीआय स्टाईलमध्ये मागणी केली व याबाबत निवेदन देखील दिले. 8 दिवसात काम न झाल्यास तोंडावर काळे फासण्यात येईल असा इशारा दिला असता मुख्याधिकारी यांनी संबंधितांना तत्काळ याबाबत सूचना केल्या. दरम्यान संबंधित विभागांनी याबाबत आजच आवश्यक कारवाई सुरू केली असून बांधकाम अभियंता यांनी वार्ड क्रमांक 8 मधील नालीची पाहणी केली, ज्यामुळे येत्या काही दिवसात नालीच्या समस्येवर समाधान मिळण्याची आशा येथील नागरिकांना झाली आहे. मुख्याधिकारी यांनी सांगितले की संबंधित विभागांना कार्यवाही सुरू करण्याचा आदेश दिले असून येत्या काही दिवसात नालीच्या दुरुस्तीचे काम पूर्ण होईल. यामध्ये नवीन नाली बांधणी, गाळ काढणे आणि इतर सुधारणा यांचा समावेश असणार आहे. स्थानिक नागरिकांना आरपीआयचे जिल्हाध्यक्ष राकेश पंडित यांनी याबाबत घेतलेल्या दखल आणि त्यावर झालेल्या ॲक्शनचं स्वागत केले असून त्यांना विश्वास आहे की समस्या लवकरात लवकर मार्गी लागेल. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष राकेश पंडित, तालुकाध्यक्ष फकीरराव भालेराव, अनिल ढाले, सलमान खान, सरफराज पठाण, मिर्झा फजल बेग, मझहर खान, सय्यद सुलतान, तन्वीर अली, शेख मुदस्सिर, शेख सलाहुद्दीन, शेख अहमद, शेख मुशर्रफ आदी उपस्थित होते.
ड्रेनेज का ये नहीं क्या?
हाँ.
ड्रेनेज का वहाँ पर ये नहीं?
ड्रेनेज का नहीं है, ड्रेनेज का नहीं है।
ये फ्लो कहाँ जाता है?
वहाँ पे एक तो अभी जो आस्थाना है दरगाह, उसको खेद के नाली मारी हुई है. और नाली कितनी डीप होंगी? मुश्किल से 4 इंच, 4 या 5 इंच. अब उसमें क्या है, पानी फ्लो आएगा, पानी सीधा रोड के ऊपर. और जो पुरानी नाली जो आगे बनी हुई है वो भी पूरी बंद है.
बड़ा पाइप डाल
बड़ा पाइप डाल के डाले तो हो जाएगा.
फजल भाई, मेरा कहना क्या है, पाइप डालेंगे वो सब, मान ले पाइप डालने का, पर उसका है ना फ्लो है ना, कहाँ पर ज्वाइन करेंगे?
वहाँ पे नहीं, वहाँ आउटलेट के लिए है ना बड़ी एक नाली.
रास्ते पे आएगा ना तो आउटलेट का है ना?
हाँ.
तो हाँ.
और अभी क्या है, वो ब्लॉक हुई है, एक दो तीन पाइप कभी डाल दिए ना तो डायरेक्ट बड़े उसमें कनेक्ट हो जाएंगे.